जय श्री स्वामी समर्थ. 10 ऑगस्ट 2025 रोजी धनुराशीच्या व्यक्तींना ग्रहस्थिती मिश्रित परिणाम देते. गुरु आणि शुक्राचे योग उदार वृत्ती आणि सामाजिक आव्हाने दोन्ही वाढवू शकतात. करिअरमध्ये धोरणात्मक नवीन पद्धती अवलंबल्यास कामात ताजेतवानेपणा येईल. आर्थिक बाबतीत अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता असूनही तात्पुरत्या खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रेमसंबंधात मित्रत्व आणि साथीदाराच्या स्वातंत्र्यावर आदर ठेवल्यास नात्यात दृढता येईल. आरोग्याच्या दृष्टीने सांध्य आणि हाडांची काळजी घ्या. हलके स्ट्रेचिंग व व्हिटॅमिन डी युक्त आहार लाभदायक ठरेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.